Ahmednagar जिल्हा सहकारी बँक कर्ज देण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे जामखेड तालुक्यातील घोडेगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने जामखेड येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय या ठिकाणी निवेदन देऊन उपोषणाचा इशारा देण्यात आला असून 8 दिवसांत विचार करा, अन्यथा उपोषण करणार असा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. Ahmednagar जिल्हा सहकारी बँकेच्या आणि सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी करण्यात येणाऱ्या पीक कर्जातून ठराविक शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करण्यास जाणून बुजून टाळाटाळ होत असल्याचा आरोप जामखेड तालुक्यातील घोडेगाव येथील कर्जापासून वंचित असणाऱ्या काही सर्वसामान्य आणि दलित शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. तसेच 8 दिवसांच्या आत संबंधित प्रशासनाने फेरविचार करून आम्हास कर्ज दिले नाही तर दिनांक 9 जानेवारी रोजी आपण जामखेड येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जामखेड या कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे लेखी निवेदन देऊन स्पष्ट करण्यात आले आहे. या सर्वांस संबंधित प्रशासन जबाबदार राहील असे सांगितले आहे. तर संबंधित घोडेगाव येथील शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांनी. तर पाहुयात घोडेगाव येथील शेतकऱ्यांचा हा NTV news मराठीचा प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट.
अनेक योजना आहेत आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांना सोसायटी असेल, जिल्हा बँक असेल, या माध्यमातून कर्ज पुरवठा केला जातो. परंतु ही परिस्थिती राजकारणाचा जर सुरकी मत्सर आला तर कुठेतरी बदललेली दिसते. आज जामखेड तालुक्यातील घोडेगावचे शेतकरी जिल्हा बँकेच्या कर्जापासून वंचित का, हाच प्रश्न आहे. आणि त्यासाठी या घोडेगावातील काही शेतकरी, मोजके शेतकरी, त्यात काही दलित शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश आहे, अशा शेतकऱ्यांनी जामखेडच्या ER ऑफिसमध्ये आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, उपोषणाचा इशारा दिला आहे. निश्चित या शेतकऱ्यावर खऱ्या अर्थानं अन्याय झालाय का? याचा बोलता धनी कोण आहे? शेतकऱ्याला कर्जापासून वंचित का ठेवलं जातंय? आज आपल्यासोबत या घोडेगावचे जे कर्जापासून वंचित राहिलेले शेतकरी आहेत, तर ते शेतकरी या ठिकाणी आपल्याला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आपण त्या सर्वांशी चर्चा करून जाणून घेणार आहोत नेमकं या शेतकऱ्यांना कर्जापासून वंचित का ठेवलं जात आहे.
घोडेगावमधील एक दलित शेतकरी आहे. मी सहकारी बँकेकडे कर्जासाठी प्रकरण 3 ते 4 महिन्यापूर्वी दिलं होतं सचिवाकडे, परंतु आतापर्यंत आम्हाला प्रकरण काही मंजूर झालं नाही. ह्याच्यामध्ये कोण दोषी आहे? सचिव दोषी आहे का चेअरमन दोषी आहे का वरचे अधिकारी दोषी आहे, आम्हाला काय कळणार. तरी मला प्रकरण मंजूर करावं ही मी यांना विनंती करतो आणि नाही केल्यास आम्ही 9 तारखेला उपोषणाला बसणार. आणि दुसरं असं की बँक जाणून बुजून दलित माणसाला टाळते असा आम्हाला संशय आहे. तरी वरील आमच्या ह्या म्हणण्याचा बँकेने विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही विनंती, नाहीतर आम्हाला पर्यायाने उपोषणाला बसावं लागेल.
काय झालं तुम्हाला कर्ज?
आम्हाला कर्जच द्यायला आणि जवळजवळ 3 महिने झाले आम्ही कागद दिले, त्यांना उतारे दिले, 7/12 8 दिलाय, नुसतं करतो. चेअरमनने म्हणायचं देते सचिवाकडे कागद, सचिवाने म्हणायचं चेअरमनची सही नाही. नेमकं आम्हाला कर्ज कमन नाही. मग आमच्या कर्जाचं काहीतरी आम्हाला कर्ज मिळावं.
काय करणार कर्ज नाही दिलं तुम्ही निवेदन दिले ना AR ऑफिसला?
नाही कर्ज दिलं तर आम्ही निवेदन देऊन आम्ही हा VR ऑफिसला देऊन आम्ही आंदोलन.
जिल्हा बँक असेल, संचालक आहेत, त्यांना तर सहकार महर्षी म्हणलं जातं. मग ते गोरगरिबांच्या व्यथा समजून घेतील अशी एक मोठी आशा एक गावचा नागरिक म्हणून 100%च मला आहे, साहजिकच आहे सगळ्या गावाला आहे. मात्र आम्ही तुम्हाला सहकार महर्षी म्हणतो, स्वतःला आपणही म्हणून घेता तुम्ही सहकार महर्षी आहे. तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आपण का त्रास देता? तर तो लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावा, अन्यथा मी गावचा नागरिक म्हणून त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. वाटेल त्या ठिकाणी वाटेल ती गोष्ट करायची वेळ आली तरी चालेल. शेतकऱ्याची अवलाद आहे, शेवटी शेतकऱ्यासोबतच राहणार आणि सर्वसामान्य म्हणून कुठल्याही पदभार नसताना एक सर्वसामान्य आणि
आता विनंती काय करणार तुम्ही संबंधित प्रशासनाला? त्यांनी निवेदन
संबंधित प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्ज वाटप करावा, अन्यथा पूर्ण सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल.
शेतकऱ्यांचे सर्व 13 लोकांनी आमच्या सोसायटीकडे सर्वांनी त्यांच्या सर्व कागदपत्राची पूर्तता केली होती आणि ते पूर्तता करून आम्ही वरिष्ठ बँकेकडे त्याचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर काही लोकांना देणे, काही लोकांना नाही देणे अशा पद्धतीचे मतभेद कोण करतं याचा विषय मी चेअरमन म्हणून मला सुद्धा काही कळलं नाही. परिस्थिती अशी आहे की जी लोक आज उपोषणाच्या तयारीमध्ये जातात आणि ह्याच्या पाठीमागे या लोकांना टाळायचं, त्यांना बाजूला काढायचं, अशा परिस्थितीचा विषय हे नेमकं कोण करतंय मी चेअरमन म्हणून मला माहीत समजा नाही. तर ज्या वेळेस मी स्वतः मला लोकांनी माझ्यापुढे विषय मांडल्यानंतर मी 27 तारखेला एक लेखी
अक्षयकडे त्याकडे मागं मोरं भरून सोडून बरं.
तक्रार यार ऑफिसला दिली, बँकेमध्ये दिली आणि या लोकांना कर्ज वितरण व्हावं यांनी 3 ते 4 महिन्यापासून आपल्याकडे कागदपत्र प्रसिद्ध केलेले आहेत. तरी मी तुम्हाला चेअरमन ह्या नात्याने विनंती करतो की माझ्या
ठीक आहे, विनंती केली. आता तुमचं म्हणणं ह्या शेतकऱ्यांच्या
त्यांना कर्ज मिळालंच पाहिजे या पद्धतीमध्ये आणि त्यांना कर्ज दिलंच पाहिजे. त्यांना नेमकी कुठली अडचण नसताना कर्जाला नेमकं अडवलंय का आणि हे नेमकं अडवतंय कोण किंवा नेमकं ह्याच्यामध्ये कुणाचा हात आहे ही काही गोष्ट कळत नाही.
पुन्हा पुन्हा राहणार घोडेगाव, तालुका जामखेड.
ऑगस्ट 2023मध्ये माझ्या भावाचं आणि त्याच्या मंडळीचं आणि गावातील काही शेतकऱ्यांचे प्रकरण सचिव आणि चेअरमन ह्यांच्याकडे देऊन त्यांनी त्या टाऊन बँकेत जमा केल्याचे आणि त्या टाऊन बँकेने TDO ऑफिसला जावक नंबर टाकून स्थलांतर केलेले आहे, म्हणजे डॉक्युमेंट पाठवलेले आहेत. पण 4 महिन्यात आम्हाला कर्ज भेटलेलं नाही. त्यामुळं आम्हाला गावात समजलं की काही शेतकऱ्यांना कर्ज भेटलं, पण आम्ही काय केलं, मग 1 तारखेला निवेदन दिलं, जाणीवपूर्वक आम्हाला टाळल्या जात आहे.
का टाळलं जातं?
तर असं दिसतंय आम्हाला की जिल्हा बँक किंवा डायरेक्टर किंवा TDO office यांनी आमच्यावर जाणीवपूर्वक अन्याय करायचा प्रयत्न केलेला दिसतोय. त्याच्यामुळं आम्ही 1 तारखेला निवेदन देऊन 9 तारखेला उपोषण, आम्हाला कर्ज न भेटल्यास आम्ही 9 तारखेला उपोषणाला बसणार आहेत आणि त्या उपोषणामध्ये जे काही अनुचित प्रकार घडल आणि होणाऱ्या नुकसानीस प्रशासन जबाबदार राहील.
शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपले आपले कागदपत्र त्या ठिकाणी हजर केलेले आहेत सगळे, पण वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा करून सुद्धा त्यांना कर्ज मिळलं जात नाही आणि त्रस्त होऊन त्यांनी एक AR ऑफिससमोर उपोषणाचा इशारा दिलेला आहे. निश्चितच यामध्ये काही दलित शेतकऱ्यांचा समावेश आहे. दलित शेतकरी बोलत आहेत की दलितांनाच कर्जापासून वंचित ठेवलं जातंय का? ह्या ठिकाणी अनेक प्रश्न या गुलदस्त्यात आहेत. नेमकं या पाठीमागचं खरं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तुर्तास तरी शेतकरी आंदोलनाच्या तयारीत आहेत, पण तोपर्यंत आंदोलनाच्या तारखेच्या आत संबंधित प्रशासन असेल, जिल्हा बँकेचे डायरेक्टर असतील, AR office असेल किंवा सचिव सोसायटी यांनी संगनमताने जर ह्या शेतकऱ्याला कर्ज दिलं तर निश्चित यांच्यावरती उपोषणाची वेळ येणार नाही, हे मात्र त्रिवार सत्य आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.